आज आम्ही चौथीच्या मुली तुम्हाला ना सावित्रीबाई फुले यांच्यावरून नाटिका सादर करून दाखवणार आहोत.
बाई बाई, मी चौथीत आहे. मला खूप शिकावंसं वाटतं, पण आम्ही घरी बसल्याने आई बाबा म्हणतात शाळेचा खर्च झेपणार नाही. मग मी शाळेत कशी येणार?
अगं सावित्री, हे बघ, मुलींना पहिलीपासून तर पदवीधर होईपर्यंत शिक्षण सरकारने मोफत केलं आहे. त्याशिवाय सावित्रीबाई दत्तक पालक योजना चालू केली आहे. यात तुझ्या शिक्षणाचा खर्च भागेल. तू ही गोष्ट तुझ्या आई वडिलांना समजावून सांग व शाळेत नियमित येत जा.
हो बाई. बाई बाई, माझ्या आईवडील म्हणतात मुलींना शिकवून काय करायचं, मुली तर परक्याचं धन आहे. शेवटी मला चुली आणि मुली सांभाळावं लागेल, मग मी शाळेत कशी येणार?
अगं विशाखा, तू तुझ्या आई वडिलांना समजावून सांग. पुरातील कालपासून स्त्रिया आपल्या बुद्धी कौशल्यानं, कलागुणांनी चमकत आल्या आहेत. तू स्वतःला कमी न समजता नेहमीच शाळेत येत जा.
हो बाई.
बाई बाई, मला घरी लहान भावभांडांना सांभाळण्यासाठी मला घरी थांबावं लागतं. नाही बाई बाई, मी घरी लहान भावभांडांना सांभाळते. माझ्या आई वडिलांना रोजचे शेतात जावं लागतात, त्यामुळे लहान भावभांडांना सांभाळण्यासाठी मला घरी थांबावं लागतं. मग मी शाळेला कशी येणार? अगं त्रिवेणी, लहान मुलांसाठी शासनानं अंगणवाडी, बालवाडी, पाळणाघर काढलेले आहे. तू तुझ्या भावंडांचे नाव तिथे नोंदव व तुझ्या भावंडांना तिथे बसून निर्धास्तपणे शाळेत येत जा. हो बाई.
बाई बाई, मला आई बरोबरच रोजगाराला जावे लागतील. आई म्हणते रोजगार केला तर पोटभर खायला मिळेल, शाळा शिकून कोणाच्या बरं झालंय, मग मी शाळेला कशी येणार?
अगं बायजा, तू घरातील सर्वांना समजावून सांग. आता शाळा शिकण्यासाठी काही खर्च येत नाही. तू शाळा चांगली शिकलीस तर आज जो रोजगार मिळतो त्यापेक्षा जास्त उत्पन्न तुला मिळेल. मग येशील ना नियमित शाळेत?
हो बाई.
बाई बाई, आमचे बाबा म्हणतात आपल्याकडे खूप शेती आहे, तुला शेतीची माहिती झाली पाहिजे, शेती काम आलं पाहिजे. तू लग्न होऊन शेतकऱ्यांच्या घरात जाणार आहेस, मग तू कशाला शाळा शिकलीस पाहिजे?
अगं ईशा, तुमच्याकडे भरपूर शेती आहे हे चांगले आहे, परंतु आता शाळा शिकणे गरजेचं आहे. तू शाळा शिकलीस तर नवीन तंत्रज्ञान वापरून शेतीला मदत करशील व घरच्यांची समजुती घालून शेतीला मदत करशील आणि तुझ्या घरचे कल्याण करून दाखवशील.
हो बाई, मी नक्की येईल शाळेत.
बाई बाई, आई, आजी व घरातली मोठे माणसं म्हणतात, मुलींना शिकून आमचा काय फायदा? मुलींना तर घरातली कामेच करायची असतात. मुलगा तर जास्त शिकला तो कुठलाही रोजगार तरी करील. त्यामुळे मग मी शाळेत कशी येणार?
अगं ज्योती, तू घरातील सर्वांना समजावून सांग, मुलगा मुलगी असा भेदभाव आता भेदभाव करू नका. हल्ली मुलांइतक्याच मुली सर्व क्षेत्रात चमकत आल्या आहेत. शिकलेली आई, शिकलेली आई घर पुढे नाही, हा मंत्र सगळीकडे जपला जातोय. मग येशील ना नियमित शाळेत?
हो बाई, मी नेहमीच शाळेत.
बाई बाई, मी शाळेत येणार नाही. मला मुली खूप चिडवतात. मी वर्गात सर्वात उंच आहे, जाड आहे, वयानेही मोठी आहे. त्यामुळे मला शाळेत यावं असं वाटतच नाही. अगं तिथली, तुला जे चिडवतात त्या सर्वांना सांग, मनुष्य आजन्म विद्यार्थी आहे. ज्ञान कोणालाही केव्हाही घेण्याचा अधिकार आहे. तुला वजन, उंची, जाडी यावर ज्ञान अवलंबून नसून ते आपल्या बुद्धीवर अवलंबून आहे. तुला जे चिडवतात टीकेकडे लक्ष न देता नियमित शाळेत येत जा. हो बाई.
बाई बाई, मला श्याम, शीतल, सीमा, कृष्ण काय म्हणे बघा, आमच्या घरात गेलेले 2 दिवस गडबड चालू आहे, कारण की मला बघायला पाहुणे येणार आहे आणि माझ्या लग्नाचा विचार चालू आहे. मी तर यांना फक्त सात्विकच आहे.
अगं राधा, तुमच्या घरच्या लोकांना माहीत नाही का? 18 वर्षे झाल्याशिवाय मुलीचे लग्न करणे कायद्याने गुन्हा आहे. बालविवाहाचं भीती आहे. तू घरातील सर्वांना समजावून सांग व शाळेत नियमित येत जा.
हो बाई.
बाई बाई, आमचे घर शाळेपासून लांब आहे. मला शाळेत पाठवणार घरचे लोक आहे, मग मी शाळेत कशी येणार?
अगं वैदा, सरकारनं वस्ती शाळा चालू केल्या आहेत. तू जवळच्या वस्ती शाळेत नाव नोंदव व शाळेत नियमित जात जा व घरची प्रगती करून दाखव.
हो बाई.
बाई बाई, आम्ही भटकत्या फिरत्या समाजातले माणसं. आज तिथं तर उद्या तिथं, मग आम्ही कुठल्या शाळेत जाणार? जिथं ऊसतोड तिथं आमची वस्ती, मग शाळा कुठली?
अगं फुलवा, तू हुशार आहेस. टीकेकडे लक्ष न देता नियमित शाळेत येत जा.
हो बाई. बाई बाई, आम्ही फक्त बहिणीच, भाऊ नाही. घरच्या मुलीला शिक्षणाची योग्य आहे. मी कशी येऊ शाळेत?
अगं लेखा, मुलगा मुलगी असा फरक आता होत नाही. मुली आता सर्व क्षेत्रात काम करत आहे, खेळात चमकत आहेत, इंजिनियर, डॉक्टर, वैमानिक झाले आहेत. तू स्वतःला कमी न समजता नियमित शाळेत येत जा.
हो बाई.
स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, त्या माता आमच्या सावित्रीबाई
फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, त्या माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. शिकायला मुली केल्या ओ गोळा, शिकायला मुली केल्या ओ गोळा, म्हणून काढली रात्रीची शाळा, पुण्यात काढली रात्रीची शाळा, म्हणून घरोघरी ज्ञानाची ज्योत जळे ग, त्या माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, त्या माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. समाजाने त्यांना केला ओ छळ, समाजाने त्यांना केला ओ छळ, लावले त्यांनी आपलं बळ, लावलंय त्यांनी आपलं बळ. स्त्रीमुळे ग, त्या माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. स्त्री शिक्षणाला प्रथम वळण दिले ग, त्या माता आमच्या सावित्रीबाई फुले ग. धन्यवाद, धन्यवाद.